Seema Bhosale या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता वाजले सात आणि मी पाच वाजता उठलेली होती. तर आता वाजले बघा घड्याळामध्ये सात वाजले आणि आता गेले सिद्धांचे पप्पा कामाला गेलेले आणि मी मस्तपैकी आंघोळ करून फ्रेश झाली, पावडर पण लावली आणि देवाचं पण दर्शन झालं माझं. तर मंडळी, सिद्धांच्या बाबाने काल झाडं लावलेली आहेत, बघू शकता तुम्ही. हा स्नेक प्लांटचं झाड लावला आहे आणि मस्तपैकी चिनी मातीची ही कुंडी आणली आहे त्याने. हे बघा, इकडे पण नाही मनी प्लांट आहे आणि ही मस्त कुंडी आहे, छान आहे बघा, मस्त आहे. तर मंडळी, आता या झाडांना आपल्याला पाणी पण घालायचं आहे. काल पाणी घातलं नव्हतं.
झाडांना पाणी टाकते. इकडे मनी प्लांटला पण टाकू पाणी आपण. मंडळी, आता आपण बाहेर आलोय, तर बाहेर पण बघा झाडं लावले सिद्धांच्या बाबाने. आणि हे बघा नवीन कुंडे आणले, हे बघा मस्त. हा करसुली झाड आहे आणि हा ॲलोवेराचा लावलेला इकडे मस्तपैकी. आणि हा शोचा लावलेला इथे हा झाड, हे बघा मस्त. आणि ही कुंडी पण किती छान आहे बघा, मस्तपैकी चिनी मातीची डिझाईनवाली आहे, डिझाईनवाली आहे, चिनी मातीची आहे, मस्तपैकी बघा. आणि हा झाड खूप छान आहे, शोचा आहे, मस्त वाटतं बघा. आणि बघा मंडळी, इथे पण आपण लावला आहे स्नेक प्लांट लावला आहे. तर आता थोडं काळोख होते, एवढं काय उजेड नाही आहे बाहेर. प्लांट आहे आणि हा पण मनी प्लांट आहे मंडळी बघा. आणि इकडे पण आम्ही मंडळी लावलेली आहे झाडं, तिकडे तुळस लावलेली आहे आणि इथे शोचं झाड लावलेलं आहे मंडळी. आता मी मंडळी आली आहे बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये इथे सिद्धांत झोपला आहे अजून आपला. आज त्याला सुट्टी आहे शाळेला, तिसरा शनिवार असल्यामुळे त्यांच्या शाळेला सुट्टी आहे त्याला आज. ते इथे झोपला आहे. आता तो निवांत जरा आठ साडेआठ वाजता उठेल, दहाचा त्याचा क्लास आहे. बघू शकता तो इथे झोपला आहे.
आणि मंडळी आता आपण ना सिद्धांसाठी ना नाश्ता पण बनवूया. पाणी पण आहे मंडळी, तो पाणी पण मला भरायचा आहे. तर चला मंडळी, आपला ब्लॉग आपण असाच कंटिन्यू ठेवू. तर बघा आता मित्रांनो, आपण सिद्धांना नाश्ता बनवलाय. तर बघा इथे सिद्धांना नाश्ता बनवलाय. काय नाश्ता बनवले ते बघा तुम्ही, शिरा बनवलाय. आणि काल त्याच्यासाठी मी नानकेट आणले. हे नानकेट चॉकलेटवाले आहेत, हे त्याला फार आवडतात. आणि हे नानकेट आणले चॉकलेटवाले, आणि आता त्याच्यासाठी मी हा शिरा बनवलाय बघा. तर चला आता आपण त्याला नाश्ता देऊया शिरा. काय अंडर आला म्हणतो बघा, हेलिकॉप्टर चालवतोय. दर चल मग तुला नाश्ता दिलाय मी.
वाव, नाश्ता माझ्या.
शिरा बनवलाय, शिरा, गोड शिरा बनवलाय. तुला आवडतो ना गोड शिरा? लाईट का नाही लावली रे तू? कसा झालाय मला सांग शिरा.
हम्म.
भारी झालाय बघा, भारी झालाय म्हणतो गोड शिरा. छान झालाय ना? खा आता मग मस्तपैकी. आणि आता त्याला जायचंय ट्युशनला पण. मला वाटलं दहाचा ट्युशन आहे, पण नाही, मॅसेज त्यांनी वाचला. कितीचा ट्युशन आहे? अकराचा ट्युशन आहे. तर आता अकरा वाजता तो ट्युशनला जाईल. मी पण आता कामं बाकी आहेत, ती आपण कामं करून घेऊया आणि व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवूया. तर मंडळी आता आपली सगळी कामं पण झाली आहेत. तर सगळं आता सगळं काम आटपून झालं आहे, सगळं फायनल झालं आहे. आता जेवण पण झालं आहे मंडळी. तर आता आपण जेवून घेऊया. आणि इथे सिद्धांत पण आले तर ट्युशनवर ना, तर चला त्याला पण जेवायला दिलं आहे. आणि मंडळी आता आपण जेवायला काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे चिकन बनवलं आहे मी. तर आता आम्ही चिकन खातोय मंडळी. तर तुम्ही पण या जेवायला. आणि नमस्कार मंडळी, तर आपण आलो आहे डीमार्टला, शाळला. तर बघा आता सिद्धांनी काय काय घेतलं ते तुम्हाला मी दाखवते.
हो, त्यात काय
काय काय घेतले रे तुम्ही दोघांनी?
ए, याला हे घेतलंय बघ, काय आहे? तर घ्यायचं आम्हाला
हां, आता चादरी घ्यायची आहेत ना, बेडशीट चादरी घ्यायची आहेत तुला.
आम्हाला बेडेवर बेडशीट चादरी घ्यायची.
सिद्धांत आता झाला एकदम उत्साहित वातावरण त्याच्यात निर्माण झालंय. आलोय आम्ही आता कपड्याच्या सेक्शनमध्ये आलो. इकडे काय घेऊ आणि काय नाही. कोणाच्या मापाचा नक्की का? छोटा वाटतंय, कलर छान आहे पण छोटा आहे तो.
तर बघा इथे आता आम्ही चादर बघायला गे- आलोय, सिद्धांचे बाबा आणि मी. चादरची प्राईज आहे पाचशे, सहाशे, सातशे रुपयेपर्यंत चादरच्या प्राईज आहे तिथे.
मम्मी पप्पा इथं पायपीट घेत आहेत घरामध्ये.
हा मग हा एक कलर आहे.
हे बघा, हाय.
हो. हा बघा, हा पण छान वाटतो कलर. हा कितीला आहे? तेवढ्यालाच आहे ना हा पण. हा मंडळी, हे दोन घेतलेत मी आता, पायपुसणी घेतलेत, दोन घेतलेत. हे पण दिसू दे, वरती घे ना, मला पण दिसू दे, मी पण दिसू दे. चला या सगळ्यांनी मॉलमध्ये या, खरेदी करायला या. मंडळी बघा आता अं, एवढी खरेदी झालेली आहे सगळी. तर मंडळी आता सिद्धांचे बाबा तरी पण अजून चपला घ्यायला बसलेत बघा, चपला घ्यायला गेलेत, दाखव रे.
हे बघा समोर समोर चपला घेत आहेत.
तर मंडळी बघा अजून त्यांचं खरेदी करून पोट नाही भरलंय, तर तरी पण ते आता चपला घ्यायला आलेत. चपलाच्या सेक्शनमध्ये गेले, तिथे आपण आकर्षित होतो. तर ह्या सगळ्या वस्तू आता पाहून आपल्याला डोळे तर लिपलुपतातच आपल्याला. मित्रांनो आता आपली इथली खरेदी झाली मॉलमधली आणि आता बघा आपण खरेदी करून सगळे झालोय आणि आता आपण इकडनं निघतोय. तर चला पिझ्झा पण खायचा आहे आपल्याला, तर चला पिझ्झाच्या इथे जाऊया आपण आता. तर चला.
पिझ्झा घेत मम्मी.
तर बघा इथे आपण पिझ्झा ऑर्डर केले, मॉलच्या बाहेर आलोय आणि पिझ्झा ऑर्डर केले. पिझ्झाचा आपला आता नंबर लागेल, त्याच्यानंतर आपण पिझ्झा घेऊ. चला, आणि इथे पिझ्झाचं सेंटर पण आहे, तर आपण पिझ्झा घेऊ. चला चला आता आपला पिझ्झा रेडी आहे. चला या पिझ्झा खायला.
वाव, मका.
कॉर्नवाला चीज कॉर्न,
दुसरा आणि.
पनीर कॅप्सिल. तर चला या पिझ्झा खायला या. ब्लॉग आपण एंड करतोय. आणि मंडळी तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मंडळी कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो. तर चला बाय.